सांगलीमध्ये काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आले. ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा देत ईव्हीएम हटावसाठी स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ झाला. सांगली शहरातून सुमारे एक लाखांची स्वाक्षरी मोहीम या निमित्ताने राबवण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाने ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर यापुढे निवडणुका घ्याव्यात आणि यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या विरोधातला लढा भविष्यात आणखी तीव्र केला जाईल असा इशारा देखील यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला आहे.
ईव्हीएम हटाओ, बॅलेटवर मतदान, बॅलेटवर मतदान. अरे ईव्हीएम हटाओ.
संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान पार पडलं, निवडणुकीचे निकालही लागले आणि आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये ई व्ही एमवरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार, कार्यकर्ते, नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं, एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं, हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो. आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी बॅलेट नको, ई व्ही एम हटाव, लोकशाही बचाव, बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय. या पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे. नुकतंच मरकटवाडीला ज्या ठिकाणी तिथल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरवर फेर मतदान घेऊन त्या ठिकाणी ह्याच निवडणुकीसंदर्भामध्ये ते मतदान सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी जमावबंदी लागू केली आणि एका अर्थानं लोकशाहीचा गळा घोटायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत, हे दुर्दैव आहे. आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जर का निवडणुका पुढं चालू राहिल्या तर लोकांचा विश्वास लोकशाही प्रक्रियेवरील उडेल आणि अमेरिकासारख्या आणि अनेक प्रगत देशामध्ये ई व्ही एम ज्या ठिकाणी बंद केले आणि बॅलेट पेपरवर मतदान त्यांनी सुरू केलं तर आम्हाला असं वाटलं की भारतीय निवडणूक आयोगानं ताबडतोब ह्याची दखल घेत बॅलेट पेपरवर ह्या निवडणुका घ्याव्यात. आम्ही आज सांगली शहरातून जवळपास एक लाख सह्यांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलं आहे. त्या मोहिमेची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आता प्रत्येक वॉर्डामध्ये आणि सांगली विधानसभा आणि महापालिका क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये देखील ही मोहीम सुरू राहणार आहे.